मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे संडे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवणार आहे, जे की आमच्या नवीन घरामध्ये आणलं. तर सगळ्यात पहिले हे कपाट बघा भाईसाहब. मी तर ब्रँड तुम्हाला रिव्हील करणार नाही, हा ब्रँड रिव्हील करतो, पण जे हदगावमध्ये जे शॉप होती ना, त्या शॉपचं नाव रिव्हील करणार नाही मी. सगळ्यात पहिले मला खिडकी ओपन करू द्या. तर गाईज, तुम्ही बघू शकता हे कपाट. याच्या चाब्या सध्या तर नाहीत माझं, जेव्हा चाब्या येतील तेव्हा तुम्हाला दाखवल मी. आणि अजून एक आहे जी की खूप भारी आहे आणि त्याची गरज नव्हती, पण तरी पण आणलंय माझ्या आजोबांनी, तर दाखवतो तुम्हाला. तर पहिले हे जे आहे दुकानाचं नाव आहे, ते प्रमोशन करायचं नाही मला. तर हे आहे फ्रीज, हे की खूप भारी आहे आणि मला खूप भारी आणि खूप आवडलंय. तर याच्यामध्ये हे भेटलं, तर याचे मी याचे जे बलून आहेत ना, तर हे नंतर फोडेल मी. नाही, कुठं गेला आहे? त्याला नंतर बघूया आपण. तर याचे फीचर सांगतो मी तुम्हाला, या फ्रीजचे फीचर काय आहेत ते सांगतो पहिले. तर सगळ्यात पहिले इथं काय लिहिलं, 10 इयर वॉरंटी. आणि त्याचबरोबर अजून काय आहे, डायरेक्ट कूल होते हे. आणि 100 लिटर व्हॉल्यूम आहे याचं, 188 लिटर व्हॉल्यूम आहे याचं. आणि त्याचबरोबर अजून तर काय वाटलं नाही. आणि याच कंपनीचं, याच ब्रँडचं जे आहे, आमच्या पहिलं पण फ्रीज याच ब्रँडचं आहे आणि आताचं पण फ्रीज याच ब्रँडचं आहे. सो गाईज, कसं वाटलंय तुम्हाला हे कपाट? आणि अजून तीन कपाट दाखवतो, जे की ते तीन कपाट जे आहेत ना, पहिले जुने होते आणि त्याला रिपेअर करायला टाकलं होतं, ते नवीन झाले. तर ते बी तीन कपाट दाखवतो तुम्हाला एक. तर गाईज, हे बघा, एकदम नवीन आहेत, एकदम नवीन, तुम्हाला बाहेरून दिसले असतील. हे बघा, एकदम नवीन आहेत. याचे बी चाबी नाहीत माझ्याजवळ. बाकी क्वालिटी बघा कसली आहे. एकदम हे लावतो नाही. हा, हे एक आहे. अजून हे बघा, हे 1, हे 2 आणि हे 3, तीन कपाट आहेत असे. आणि हे पूर्ण एकदम नवीन केले, जसं की दुकानामधून आणले तसे सेम टू सेम नवीन केले. म्हणजे की चार नवीन कपाट झाले. ते चार कपाटचं करायचं काय I don't know, त्याच्यामध्ये काय ठेवायचं हे बी मला माहीत नाही. बाबाला म्हणलं मला हे आवडलं, हे वालं कपाट, हे वालं, तर माझे कपडे वगैरे ठेवायला द्या म्हणलं बाबाला, तर बाबा देतील मला लवकरात लवकर. बाबाला म्हणले देतो म्हणले तर देतील बाबा. तर गाईज, अजून मी खरकटी आंघोळ वगैरे काय केली नाही. तर सगळ्यात पहिले फॅन वगैरे बंद करू द्या मला.
कारण की बिल आपल्या घरचे लई यायले असं पण. तर अजून आम्ही हे बघा, हे बघा, हे शिवाजी महाराजाचं कसलं भारी आहे. हे आमच्या नवीन घरामध्ये बसवलं. तर मी म्हणणार होते की आज संडे आहे, तर माझ्याकडे काही काम नाही, तो मी होईल तेवढं शूट करायचा प्रयत्न करा. तर आता बघूया अजून काय काय होईल ते पुढे ब्लॉगमध्ये बघायला विसरू नका. त्याचबरोबर आणि होईल असं 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. असं तुमचं प्रेम राहू द्या आणि पुढे ब्लॉगमध्ये बघूया आपण काय करणार आहोत ते. So be continue in a vlog. थंबनेलला photo घेऊया. एक मिनिट, थंबनेलला फोटो घ्यायचे आहे. आणि अजून एक गाईज, मी Instagramला स्टोरी टाकली होती, कपाट टाकून म्हणलं होतं की नवीन बिझनेस चालू केला म्हणून, तर सगळेजण कॉंग्रॅच्युलेशन पाठवले, बाई नवीन बिझनेस काही नाही आहे, हे जस्ट घरचेच आहे. तर जे की जुने होते खूप पहिलेपासून, म्हणजे की माझे आजोबाचे मम्मीच्या लग्नाचं एक होता, एक अंकलच्या लग्नातलं होतं, एक आत्याच्या लग्नातलं होतं, असे तीन होते जे की खूप बाबांना रिपेअर करून आणले होते. आणि याची जास्त काही प्राईस नव्हती रिपेअरिंगची, 3-4 हजार होते वाटते पर कपाट. तर हे खूप चांगली आहे गोष्ट. आणि हे तर असं बी भंगारमध्ये गेले असते तर रिपेअर करून आणलं बाबांना, ते खूप चांगली गोष्ट झाली म्हणा. आता याच्यात ठेवायचं कुठं, काय ठेवायचं काय माहिती नाही मला, बघू बाबाला विचारतो मी एकदाच. तर गाईज आज थोडा बेकार दिवस, बेकार एक टाईपचा 50% बेकार होता, 50% चांगला होता. तर सांगते मी. तर सगळ्यात पहिले मी गेले हदगावच्या एका शॉपमध्ये आणि त्या दादाचं करायचं होतं प्रमोशन व्हिडिओ, जे की मी येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये करणार आहे आणि ते एक चांगली गोष्ट आहे. आणि दिवसाची एंडिंग म्हणजे की दुपारी मी 4 वाजता बसले होते. एकाचा प्रमोशन होता व्हिडिओ, त्याच्याकडून कमी पैसे घेतले होते, कारण की त्यानं म्हणलं होतं मी एडिटिंग करतो आणि त्याच्यामुळे मी कमी पैसे घेतले होते. तर झालं काय, त्यानं एडिटिंग एवढी भारी केली, आहे नाही ते फॉलोअर्स अनफॉलो करून टाकत होते, असली एडिटिंग केली होती. आणि नंतर मी परत एडिटिंग केली, त्याला गेले 2.5 घंटे आणि त्याची मी पेमेंट पण घेतली नाही एडिटिंगची. लवकर झालं तर काय वाटत नव्हतं, पण 2.5 घंटे दिले त्या व्हिडिओला. मी कधी माझ्या ब्लॉगला दिले नाही, मिनी ब्लॉगला दिले नाही, फुल ब्लॉगला 2.5 घंटे दिले नाही एडिटिंगसाठी, त्या व्हिडिओला दिले. तुम्ही बघलाच असाल जे कॉम्प्युटर क्लासेस होते. आणि जर तुम्हाला क्लासेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. आम्ही पण करेल येणाऱ्या बॅच जॉईन झाली, बॅच स्टार्ट झाली तेव्हा मी पण जॉईन करणार आहे. तर बघू नंतर पुढं काय काय होईल काय नाही. आणि आजच्या दिवसासाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर एक कमेंट करा. आणि मी जे आहे माझा कंटेंट, जसं की मिनी ब्लॉग झाले, मी फेसबुकला शेअर करायचं ठरवत आहे. जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन माहीत असेल फेसबुकबद्दल की मॉनिटायझेशनसाठी काय काय प्रक्रिया लागेल आणि मॉनिटायझेशनसाठी फेसबुकला आणि यूट्यूबला किती वेळ लागेल काय नाही, एकदा तुम्ही कमेंट करा. फेसबुकला यूट्यूबपेक्षा कमी लागते की जास्त लागते हे कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि मी लवकरच येईल फेसबुकला पण, जे मी फेसबुकला आणि स्टोरी ठेवाल त्या दिवशी ओपन केल्यानंतर राहील, एक दोन दिवसामध्ये ओपन करून टाकल. आणि माझे पूर्ण ब्लॉग, पूर्ण म्हणजे पूर्ण नाही की 100 दिवसाचं चॅलेंज होता, ते पूर्ण व्हिडिओ टाकाल मी. पहिले ते एक एक व्हिडिओ टाकाल, मला समजत नाही मी कसं टाकू ते, म्हणजे की माझ्या एक एक व्हिडिओ एक एक दिवस टाकू की एका दिवशी 2 व्हिडिओ ब्लॉग टाकू, काय समजत नाही मला. तुम्ही एकदा सांगून टाका, ते खूप चांगलं होईल माझ्यासाठी. आणि असंच तुम्ही सपोर्ट करत जा. आणि आपले 500 फॉलोअर्स, 500 सबस्क्रायबर झाले आणि 11Kच्या जवळ फॉलोअर्स आहेत. सो thank you त्याच्यासाठी पण. आणि असंच प्रेम करत जा. बाय, धन्यवाद.